आमचं झालंय काम आणि आम्ही गेलो होतो आतमध्ये दहा वाजता. आता वाजलेले आहे साडे अकरा, सव्वा अकरा, अकरा वीस झालेले आहेत. आणि दोन ऑप्शन होते, एक तर जर्मनीला आणि एक बे- नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही तुमच्यासोबत छानशी गुड न्यूज शेअर केलेली आहे आणि कोणत्या कंट्रीला व्हिजिट करणार आहोत तर हे पण तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे. पण हा जो व्हिडिओ आहे हा त्याच्या दीड महिन्या अगोदरचा आहे. आज आहे एकवीस जानेवारी. मोबाईल कुठे तुमचा?
मी घेऊन
एक मिनिट. हा, आज आहे एकवीस जानेवारी आणि सकाळचे वाजलेले आहे सहा वाजून दहा मिनिटं आणि आम्हाला Visa प्रोसेस करायला जायचं आहे. सर्वात अगोदर कोणत्या कंट्रीचा आम्ही करणार आहोत तर ते तुम्हाला आम्ही अगोदर दाखवू आणि त्याच्यासाठी आम्हाला जावं लागणार आहे बेल्जियमला, ब्रसेल्सला.
ब्रसेल्सला. येस.
येस. आणि तुम्हाला सांगितलंय बघा एकवीस तारीख आहे आणि सकाळचे सहा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. नाहीतर मग सगळ्याच जणांना खूप प्रश्न पडतात का कधी गेले काय गेले, म्हणून मग म्हटलं चला तुम्हाला मी दाखवते. आणि त्यासोबतच अजून काय काय प्रोसेस आहे जेव्हा पण आपण Visa करायला जातो. आपल्या इंडियामध्ये थोडं सोपं आहे, ऑनलाईन Visa प्रोसेस होते. तर ज्या कंट्रीला जाणार आहोत ना अगोदर आपण, हो हो हो
ज्या कंट्रीज आपल्याला Visa घ्यायचा आहे तिथे आपल्याला फिजिकली जावं लागतं. आपल्या इंडियामध्ये ह्या कंट्रीसाठी आपण डायरेक्टली ऑनलाईन पण अप्लाय करू शकतो, पण इथे ही फॅसिलिटी नाही आहे आणि त्यातल्या लक्झमबर्गमध्ये त्याची एम्बेसी नाही आहे.
नाहीये
तर त्यामुळे आम्हाला ब्रसेल्सला जावं लागेल किंवा मग जे नेबरिंग मोठ्या कंट्रीज आहे जसं जर्मनी झालं किंवा नेदरलँड्स तिथे जाऊ शकतो, पण ब्रसेल्स आम्हाला जवळ होतं त्यामुळे आम्ही ब्रसेल्स चूज केलं.
जर्मनी, एवढं पण जवळ नाही ऍक्च्युली, आपल्याला तर तीन तास लागणार आहे तिथे जायला.
हा, पण त्या बाकीच्या सिटीजपेक्षा हे जवळ होतं, त्यामुळे आपण मग ब्रसेल्स चूज केलं.
हा हो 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 हो
आणि एवढे सगळे डॉक्युमेंट्स होते, तर त्यामध्ये फोटोज, फॉर्म, परत तुमचे बाकीचे पर्सनल डॉक्युमेंट्स हे सगळं ते त्याचे कॉपीज वगैरे घेतलेले आहेत, ओरिजिनल पण घेतलेले आहेत.
हो हो फॉर्म
तर मग कारण की एवढं लांब आहे, काही मिस झालं तर मग परत आपल्याला नेक्स्ट अपॉइंटमेंट घ्यावं लागेल. आणि आपली जी अपॉइंटमेंट आहे ती आहे दहा वाजेची.
दहा वाजता. आता सकाळचे सव्वा सहा झालेले आहेत. अर्धा तास कुठेतरी आम्ही थांबू आणि सोबत मी ब्रेकफास्ट सुद्धा घेतलेला आहे, कारण की एवढं सकाळी काय ओपन आणि ते क्रोसन आणि एवढं सकाळी सकाळी ते जाणार नाही आणि आता कंटाळा आला ते खाऊन खाऊन, म्हणून मग मीच प्रिपेअर केला ब्रेकफास्ट.
हम्म.
सकाळीच उठले होते पाच वाजता, आवरून झालेला आहे. आणि हे डॉक्युमेंट्स रेडी करण्यासाठी चार ते पाच दिवस लागतात. सगळ्या गोष्टी प्रिंटआउट्स काढणं, मग सगळ्या गोष्टी चेक करणं, फोटोज, सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी.
हो.
आणि मग ही फाईल तयार केलेली आहे आम्ही. आणि फिरायला जायचं म्हटलं तर सगळ्यांना एक्साइटमेंट असते, पण त्याच्या मागे सुद्धा खूप काही गोष्टी असतात. महत्त्वाचं म्हणजे किती खर्च होतो, त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी, Visa प्रोसेस प्रोसेसिंगसाठी एवढं लांब जाणं, सगळ्याच गोष्टी मॅटर करतात ॲक्च्युली.
हम्म.
आपल्याला फक्त फिरणं दिसतं.
हो, पण आता आम्ही हा जो Visa अप्लाय करतोय त्याबद्दलच्या पण काही गोष्टी शेअर करू. म्हणजे फीज किती लागली, डॉक्युमेंट्स काय काय लागतात, वेळ किती लागतो आणि अपॉइंटमेंट कशी वगैरे बुक करायची, ह्या गोष्टी पण सांगू. पण मग थोडं step by step सांगू.
Step by step.
अगोदरच एवढं सांगितलं तर मग तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल. तर जसं जसं ती वेळ येईल त्या म्हणजे ह्या व्हिडिओमध्येच मग तसंच आम्ही तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करू.
हो हो
तर निघूया, कारण की वाजलेत आता सहा वाजून बारा मिनटं,
बारा मिनिटं, दोन पाच मिनिटापर्यंत निघायचंच आहे आम्हाला.
पाच मिनिटामध्ये निघूया.
हो, सहा पंचवीस, सहा सव्वीस झालेच निघायला आपल्याला. लवकर निघायचं होतं तरी पण दहा पंधरा मिनिटं. तर तुम्ही समोर बघू शकता किती जास्त ट्रॅफिक आहे, जवळून दाखवते तुम्हाला हे बघा. तरी पण सकाळचे साडेसहा झालेले आहेत. नॉर्मली एवढी नाही बघायला मिळत, पण बघा किती आहे. तुम्हाला पूर्ण दाखवते मी. ट्रॅफिकची जी लाईन आहे ती संपतच नाहीये, अजून आहे बघा इथे पुरे. हे बघा, सकाळचे सव्वा आठ झालेले आहेत आणि अजून आम्हाला पोहोचायला सव्वा तास आहे. आणि आम्हाला असं वाटलं का ट्रॅफिक वगैरे नसणार, पण खूप जास्त ट्रॅफिक आहे. दोन तासानंतर आता आम्ही थांबणार आहोत, कॉफी घेणार आहोत आणि जे मी सँडविचेस बनवले होते ते आम्ही खाणार आहोत. बाबा आवाज कमी कर थोडा. बघा इथे पण ट्रॅफिक आणि रोडचं काम पण चालू आहे ना ऍक्च्युली. हे बघा समोर आहे ना हे रोडचं काम चालू आहे, त्यामुळे मग जास्त ट्रॅफिक होते.
हम्म, त्यामुळे ट्रॅफिक.
आता आम्ही चाललो आहोत पेट्रोल पंपकडे, पण आम्हाला गाडी चार्ज करायची नाहीये, फक्त कॉफी घेण्यासाठी थांबलो आहोत आता, कारण की सकाळी आम्ही तसंच निघालो. चहा घेतला होता, पण आता दोन तास झाले ना आणि भूक पण लागली. तरी पण इथून जात आहे गाड्या, तरी पण भरपूर लाईन आहे. आणि आत्ता माझा फेस दिसतो ऍक्च्युली, कारण की थोडासा ना उजेड पडलेला आहे इथे, नाहीतर मग एकदम अंधार अंधार होता आणि फ्रंट कॅमेऱ्यामध्ये काहीच शूट करता येत नव्हतं. तर मग म्हटलं चला आता मी बोलते तुमच्यासोबत. परिबेलाला जास्त काय झोप लागली नाही, आम्हाला वाटलं झोपतील ते. आपण ब्लँकेट सुद्धा घेतलेले आहे गाडीमध्ये, कारण की कसं वात आता थंड वातावरण आहे आणि त्या झोपल्यानंतर ना त्यांना थोडी थंडी वाजते, तरी गाडीमध्ये हीटर चालू असतं. मागच्या वेळेस तसंच झालं होतं एकदा, म्हणून मग ते दोन्ही ब्लँकेट मी कॅरी केलेले आहेत, म्हणजे दोघींना वेगवेगळं घेता येईल ब्लँकेट. चला आता आम्ही कॉफी घेतो. बोंजोर, इथे थांबलो आहोत आम्ही आता.
कॉफी घेतली जस्ट, म्हणजे घेत आहोत. आणि हे दोन चॉकलेट. कॉफी घेतली. इथे पण बसण्यासाठी होतं आतमध्ये, पण मग उशीर होईल आम्हाला, त्यामुळे म्हटलं चला गाडीमध्येच आपण कॉफी घेऊ. मग आम्ही आता मी जे सँडविचेस बनवून आणले होते ते आता खाऊ आणि मग कॉफी. निघालो आता आम्ही परत. आता फक्त सेहेचाळीस मिनिटं राहिलेले आहेत पोहोचायला आणि आता वाजलेले आहे आठ पंचावन्न. आम्ही तर खूप अगोदर बेल्जियम मध्ये एंटर झालो आहोत, पण आता या रस्त्याने आम्ही जात आहोत ना, तर इथली घरं इतकी सुंदर आहे, तर तुम्हाला दाखवते मी. आणि काही दिवसांपूर्वी स्नो पडला असेल इथे, हे बघ, दोन तीन दिवसापूर्वी पडला असेल.
हम्म आजूबाजूला भरपूर स्नो आहे.
हो, आजूबाजूला भरपूर स्नो आहे. हे बघ, असं छोटंसं गार्डन आणि घर असं. हा एरिया इतका छान आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. इथं स्नो सुद्धा तुम्हाला दाखवते, पण थोडाफार आहे. दहाची अपॉइंटमेंट आहे आणि आम्ही पोहोचणार आहोत तिथे पावणे दहाला, म्हणून म्हटलं उशीर व्हायला नको आपल्याला. गाडी पार्क केली, गाडी हा तिथे गेल्याच्या पार्किंग शोधाय, ऍटलिस्ट पाच मिनिटं अगोदर जरी गेलो ना तरी पण ठीक आहे, पण उशीर नको व्हायला.
तिथे जाऊन आपल्याला पार्किंग शोधायची.
आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला माहिती देणार आहे अपॉइंटमेंटचं, परत त्यासोबतच मग डॉक्युमेंट्स वगैरे सर्व. आपल्या इंडियामध्ये थोडी वेगळी प्रोसेस आहे. जेव्हा तुम्ही युरोपियन कंट्रीजमध्ये राहतात तर त्याची जी प्रोसेस आहे ती वेगळी आहे. तर मी तिथे गेले गेले तर मला लगेच माहिती देता येणार नाही. अगोदर आम्ही आमचं जे काम आहे ते करून घेऊ. ते झाल्यानंतर मग स्टॅम्पिंग वगैरे ज्या गोष्टी असेल किंवा किती पैसे भरले आणि त्या रिलेटेड सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार. पण आता वेळेवर पोहोचणं महत्वाचं आहे. पोहोचलो आम्ही. परिबेला जॅकेट घाला, चला. दहा मिनिटं अगोदर पोहोचलो आम्ही बरोबर. डॉक्युमेंट्स वगैरे घेतो आम्ही आणि एंटर करतो. आम्ही पोहोचलो आहोत इथे आणि गाडी जस्ट पार्क केली आणि समोर आहे एम्बेसी. तर कोणत्या देशाचा अगोदर आम्ही Visa करणार आहोत, तुम्हाला चार कंट्रीज तर माहिती आहे आम्ही कुठे कुठे जाणार आहोत, पण पहिला देश कोणता असणार आहे तर ते तुम्हाला मी व्हिडिओच्या पुढे दाखवणार. पण आता फक्त पाचच मिनिटं राहिलेले आहे, तिथे जातो आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला आपण जाऊया.
पण इथे आपण चार्जिंग पण लावून देऊ.
हो, आणि चार्जिंग पण लावून, म्हणजे आमचं काम होईल तोपर्यंत गाडी सुद्धा चार्ज होईल, म्हणजे कसं पुढे मग चार्जिंगला प्रॉब्लेम नको, हा ना. आणि थंडी जबरदस्त आहे, बोलता येत नाही ऍक्च्युली मला.
हो ना.
चला जायचं आपण, चला.
आमचं झालंय काम आणि आम्ही गेलो होतो आतमध्ये दहा वाजता. आता वाजलेले आहे साडे अकरा, सव्वा अकरा, अकरा वीस झालेले आहेत. आणि दोन ऑप्शन होते, एक तर जर्मनीला आणि एक बेल्जियमला. जर्मनीमध्ये खूप जास्त गर्दी असते, तिथे अपॉइंटमेंट अवेलेबल नव्हती आणि तेच इथे बेल्जियमला अपॉइंटमेंट अवेलेबल होती आणि गर्दी काहीच नव्हती, म्हणून आम्हाला इझिली अपॉइंटमेंट मिळाली आणि सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित होते. सगळं काम झालेलं आहे. आता बाकीची बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला मी देईल आणि त्यासोबतच त्यासोबतच मी तुम्हाला किती पैसे लागलेले आहे विजासाठी, त्यामुळे प्रोसेस काय केले आम्ही, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. पण आता आम्हाला भूक लागलेली आहे, तर आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत. पण इथून ते इथून ते अर्धा तास लांब आहे, तर आम्हाला आता तिथे जायचं आहे. जेवण करतो आणि गाडी सुद्धा आम्ही इथे चार्जिंगला लावली होती.
किती मिनिटे तिथं जायला?
ट्वेंटी.
काढू का?
हो.
आणि चार पाच दिवसापूर्वीच इथं पण खूप स्नो झाला मला असं वाटतं.
हम्म.
त्यामुळे ना आम्ही आतमध्ये एम्बेसीच्या बाहेर जसं निघालो ना, तर तिथे पण आजूबाजूला भरपूर हे होते.
Wow, wait, wait,
तर आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये आता जाणार आहोत ना, त्या अगोदर त्या रेस्टॉरंटमध्ये या अगोदर पण आम्ही दोनदा तीनदा गेलेलो आहोत आणि तिथलं फूड चांगलं आहे, त्यामुळे आम्ही विचार केला तिथंच जाऊ, दुसरी दुसरीकडे सर्च वगैरे करण्यापेक्षा. आणि आता तुम्हाला सांगेल अकरा वीस झालेले आहे, तिथे पोचायला अर्धा तास लागणार, कारण की नऊ किलोमीटर अंतरावरच आहे ते रेस्टॉरंट. पण ट्रॅफिक खूप जास्त आहे. आम्ही सकाळी जेव्हा निघालो तेव्हा पण तुम्हाला दाखवलं, ट्रॅफिक खूप होती. आणि इथे मागच्या साईडला पोलीस सुद्धा उभे आहेत, कारण की ट्रॅफिकच एव-, एवढी आहे, तर त्यामुळे मग ते पण तेवढ्या का-, काळजीने लक्ष देत आहे. तर चला, बरीबेलाला पण आता
ते सायकलवर आहे.
सायकलवर आहे पोलीस ते. आणि आमचं तर खाणं झालोच झालंच होतं सकाळी, ब्रेकफास्ट केलाच होता आम्ही. आणि म्हटलं आता डायरेक्ट जेवण करू आणि परिबेला पण पोटभर जेवण. आणि आता मध्ये परत काय त्यांना खायला दिलं ना, तर मग त्यांना काही एवढं काही जाणार नाही जेवण. आणि मी फ्रुट्स घेऊन आले भरपूर, मग सँडविचेस घेऊन आले होते, त्याच्यानंतर बिस्किट्स घेऊन आले होते, कारण की आता प्रवास आला आमचा आहे, जवळचा नाहीये. आम्ही जेवण करून परत घरी जाईपर्यंत परत परिबेलाला भूक लागणार, त्यामुळे मग मी नेहमी या गोष्टी कॅरी करत असते. तर आता हलकंसं तो ऊन दिसतंय हो ना.
हम्म, हलकंसं ऊन.
हम्म, चला. आणि इथे आजूबाजूला अ, सगळे एम्बेसी ऑफिस आहे, बिल्डिंग्सच आहे पूर्ण अशा.
हम्म, भरपूर असते, दहा बारा दिसले ना आपल्याला प्रत्येकाच्या.
हो हो ना,
आता इथे पण समोर पण कुठल्या तरी कंट्रीज आहे.
हो ना. आणि लक्झमबर्गमध्ये काही आहे आणि लक्झमबर्गमध्ये काही नाहीये, त्यामुळे आपल्याला एवढं लांब यावं लागलं ऍक्च्युली.
हो, आता बघा इथे पण पुढे पण काहीतरी आहे.
हो, इथे पण आहे.
British.
हे बघा, इथे एक एम्बेसी आहे, इथेही वेगळी एम्बेसी आहे.
तो नॉन व्हेजिटेरियन म्हणजे व्हेजिटेरियन. हा, नॉन व्हेजिटेरियन म्हणजे ते चिकन ग.
पोचलो आम्ही इथे आणि गाडी इथे पार्क केलेली आहे.
एकच.
इथून चारशे मीटर अंतरावर आहे इंडियन रेस्टॉरंट.
कधी घेतो मी
आता इथून चारशे मीटर पाय पाय जावं लागणार. त्याचं कारण हे का इथे गाडी पार्क करायला जागा मिळत नाही आणि फायनली आम्हाला मिळाली इथे.
आपण इथे शॉपमध्ये आलो ना, मग मला किती
चला,
शॉपमध्ये आहे ना,
तिथं म्हणजे इथूनच घेऊन यायला. तिथे एवढी छोटी झाली का आता? एवढं मोठं छोटी झाली ते. हा
तुम्हाला माहिती आहे ना?
नाप नाही का?
आपण ब्रसेल्स मध्ये मेन सिटी सेंटर मध्ये ना.
हम्म. हो ना, थंडी खूप आहे.
हो, आणि ते रेस्टॉरंट पण इथेच आहे.
आलो.
आले का?
ह्या दो ह्या दोघी मॅप बघताय. <laughs> दोघींना एकमेकींना असं पकडून चालले बघा ना.
कुठे दाखवतो माझ्याकडे.
आलो आपण. रेस्टॉरंटचं नाव आहे रंगला पंजाब. आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलो. स्टार्टरमध्ये मागवलेले आहे पनीर चिली. जेवण पण आम्ही सांगितलेलं आहे. भूक लागली. परीची तर ऑल टाइम फेवरेट हो ना. <laughs>
तिला तू नाही खात पनीर चिली?
खाल्लं ना तिला ते ना मला खाऊ घाललं.
इथे पालक पनीर आहे, दाल तडका आहे, बटर नान आहे, राईस आहे. जेवण करतो आता, खूप भूक लागली आहे. जेवण झालं आमचं आणि खरं टेस्टी जेवण होतं. भूक लागली होती, ऑब्विस आहे, लंचचा टाइम झाला होता.
ती बघा, ते सारखी सेम उभी राहते.
आणि भाजी उरली होती तर आम्ही टेक अवे करून घेतली पालक पनीर. आणि इथे हीटर आहे, तर थंडी वाजते म्हणून इथे हीटर असून बरं वाटते मला. आणि आता निघू दहा मिनिटात.
परी वेळ तर गाडीमध्ये झोपून जाते आता.
हा,
नाही झोपली.
नाही झोपणार.
चला.
चला चला, निघालो आम्ही. आणि तुम्ही बघू शकता इतकं मस्त ऊन पडलेलं आहे. पण असं खूप असं म्हणजे असं अंगावर पडल्यावर ते ऊन असं वाटत नाही, असं असं गरम नाही का,
आपण तरी बरं आहे, ॲटलिस्ट सन तरी दिसतोय.
तरी बरं आहे. हम्म आता फेब्रुवारी पासून थोडंसं वेदर चांगलं होईल.
धुकटच नाही.
मग अशीच आम्ही लक्झमबर्गमध्ये एंटर केलेला आहे आणि आता पंधरा वीस मिनिटामध्ये घरी पोहोचू. आणि पाऊस झाला मगाशी, तिथे नव्हता ना पाऊस, इथे पाऊस होता.
हम्म, धुकं आहे खूप.
हो ना, पाच वाजून पाच मिनिटं झालेले आहे संध्याकाळचे. मग अशीच घरी आलो आम्ही, पावणे साडेपाच पावणे सहा झाले असतील, म्हणजे ऑलमोस्ट एक तास झाला आम्हाला येऊन, एक सव्वा तास. आणि थोडासा आराम केला आम्ही सर्वांनी, कारण आणि मनोज पण झोपले थोडा वेळ, एक एक तास झाला त्यांना झोपून, कारण की गाडी ऑफकोर्स तुम्हाला माहिती गाडी चालवून दमतं माणूस. आणि त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं तुम्ही आराम करा, आणि म्हटलं पटकन खिचडी आणि कढी बनवते. आणि दुपारी खूप हेवी जेवण झालं आमचं, म्हणजे डायजेस्ट झालेलं नाही आहे, तर मग हे सिम्पल आहे. आणि मागच्या वेळेस जशी खिचडी बनवली तशीच त्याच्यामध्ये सगळे कडधान्य वगैरे ॲड करणार मी. आणि कढी खिचडी आमच्या घरात आवडते, स्पेशली परीला, तर ते बनवते. आणि त्यानंतर मग आम्ही कोणत्या कंट्रीसाठी First visa अप्लाय केलेला आहे आणि जेव्हा तुम्ही युरोपमध्ये राहतात तर काय Visa प्रोसेस असते किंवा कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात, तर हे थोडा वेळात तुमच्यासोबत शेअर करते. पण आता उद्या परिवाराला स्कूलला पण जायचं आहे, त्यामुळे आता पटकन स्वयंपाक करून घेते. सात वाजलेले आहे आता, म्हणजे मग कसं मला तुमच्याशी गप्पा पण मारता येईल आणि त्यांचं पण जेवण वेळेवर होईल. तर आवरून घेते. आणि कॅलेंडर दोन हजार पंचवीसचा माझ्याकडे नाही आहे, दोन हजार चोवीसचंच आहे हे कॅलेंडर, आणि दोन हजार पंचवीस जण असल्यामुळे मला चेंज करता येणार नाही. मोबाईलमध्ये ॲप आहे कालनिर्णय, तर त्यामध्येच मग मला बघावं लागतं. आणि जेव्हा आम्ही भारतात जातो ना तर तेव्हा तिकडनं आम्ही घेऊन येत असतो, पण यावेळेस विसरून गेलो ॲक्च्युली आम्ही. ठीक आहे, काय हरकत नाही. चला स्वयंपाक करते आणि बाकीच्या गोष्टी शेअर करते. आता मी तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन देणार आहे, स्पेशली जे युरोपियन कंट्रीजमध्ये राहतात त्यांच्यासाठी आहे. कारण की नॉर्मली आम्ही युरोपमध्ये फिरायचो ना, तर त्याच्यासाठी आम्हाला विजाची अशी स्पेशल गरज पडत नव्हती, कारण की आमच्याकडे रेसिडेंट परमिट आहे आणि मनोज इथे काम करतात, तर त्यामुळे आम्ही युरोपियन कंट्रीजमध्ये कुठेही फिरू शकतो विदाऊट विजा. आणि याच्यावर भरपूर जणांचे मला प्रश्न यायचे का तुम्ही या कंट्रीमध्ये गेल्यावर तुम्हाला Visa लागतो का, तर नाही, युरोपियन कंट्रीजमध्ये Visa लागत नाही जेव्हा तुम्ही युरोपमध्ये काम करत असाल तेव्हा. तर आम्ही कोणत्या देशाचा Visa घ्यायला गेलो होतो तर इन्फॉर्मेशन दिल्यानंतर मी शेवटी तुम्हाला सांगते. तर आम्ही गेलो बेल्जियमला, ते तुम्हाला दाखवलं, एम्बेसी पण तुम्हाला मी दाखवली. आणि आपल्या भारतामध्ये ऑनलाईन प्रोसेस असू शकते, पण इथे तुम्हाला फिजिकली तिथे जाऊ जावं लागतं Visa प्रोसेसिंगसाठी. आणि आतमध्ये गेल्यानंतर थोडंसं आपल्या एअरपोर्टला तुम्हाला माहिती कसं चेकिंग वगैरे होते, क्रॉस बॅग होती माझी, ती चेक झाली. त्यानंतर आमच्याकडे बॅग होती, लॅपटॉप वगैरे जे डॉक्युमेंट्स वगैरे होते ती एक बॅग चेक झाली. त्याच्यानंतर आपलं नॉर्मली जे चेक करतात, बॉडी पूर्ण चेक करतात, तर तसं पूर्ण प्रोसेस झाली. आणि त्याच्यानंतर आम्ही एंटर केलं. आणि आमची Visa अपॉइंटमेंट होती दहा वाजता, तर एकदम शार्प दहा वाजता आम्ही गेलो आणि तिथे कोणीच नव्हतं. तर जर्मनीला पण आम्ही गेलो असतो, पण जर्मनीमध्ये खूप जास्त गर्दी असते आणि अपॉइंटमेंट मिळणं खूप मुश्किल आहे. बेल्जियममध्ये इझिली अपॉइंटमेंट आम्हाला मिळाली, त्या अगोदर पण तुम्हाला सांगितलं, आणि अजिबात गर्दी नव्हती. आणि आम्ही वेगवेगळी अपॉइंटमेंट बुक केली होती. आमच्या चार जणांची, दहा वाजताची एक होती, एक साडेदहाची होती, एक अकराची होती आणि एक साडे अकराची होती. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्ही वेगवेगळी अपॉइंटमेंट बुक करा, तर आम्ही चार वेगवेगळ्या अपॉइंटमेंट बुक केल्या, पण सोबत डॉक्युमेंट्स घेताना त्यांनी एकत्रच घेतले. दीड तास लागला आम्हाला. आम्ही दहाला तिथे गेलो तर साडे अकरापर्यंत आम्ही बाहेर आलो. तर सर्वात अगोदर आम्ही काय केलं होतं, आम्ही अगोदर फॉर्म फिल केला आणि त्यासोबत जेवढे पण डॉक्युमेंट्स लागतात तर ते अटॅच केले. म्हणजे तुमचा पासपोर्ट, परत पासपोर्ट साईज फोटोज आणि तुमचं बँक स्टेटमेंट, ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहे, मिनिमम तुम्हाला पाच हजार युरोज किंवा डॉलर किंवा पाच ते दहा हजार असं तुम्हाला दाखवावं लागतं. आणि त्याचा अर्थ असा आहे का तुम्ही त्या कंट्रीमध्ये जाऊन सर्व्हाइव्ह करू शकतात का किंवा फिरू शकतात का, तेवढे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये आहे का, त्याचं ते थोडक्यात प्रूफ असतं. त्यानंतर मनोजचं ऑफिसचं लेटर, म्हणजे मनोज कोणत्या कंपनीमध्ये काम करतात तर ते लेटर अटॅच करावं लागतं. सोबत जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुमचं स्टुडंटचं जे लेटर आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये अटॅच करावं लागणार. जर तुम्ही इथे काम करत नसाल, तुम्ही ॲज अ स्टुडंट म्हणून इथे काम करायला येत असाल तर ते एक लेटर तुम्हाला लागतं. सोबत फ्लाईटचं तिकीटसुद्धा तुम्हाला दाखवावं लागतं का कोणत्या तारखेला तुम्ही फ्लाय करणार आहे, आणि हॉटेल बुकिंगसुद्धा तुम्हाला दाखवावी लागते. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही अटॅच केले. सिम्पल आहे पण एवढंच आहे, डॉक्युमेंट्स खूप जास्त आहे. तर ते सगळे डॉक्युमेंट्स आम्ही अटॅच केले आणि चार पाच दिवस लागले आम्हाला, आणि ते सगळे फॉर्म फिल केले आणि आम्ही तिथे सबमिट केले. तर सबमिट केल्याच्या नंतर त्यांनी सगळे चेक केले. आम्हाला असं वाटतं काय अरे थोडंफार काय राहतं का, कारण की कधी कधी होतं काही थोडा प्रॉब्लेम, तर आमचा काहीच प्रॉब्लेम आला नाही. सगळे डॉक्युमेंट चेक करून झाले आणि त्यानंतर आम्हाला पैसे पे करावे लागले. वन फोर्टी फोर युरोज चौघांचे, per person thirty six euros होते. आणि त्याची रिसीटसुद्धा आहे इथे, तर ही रिसीट आहे. तर मी दाखवू नाही शकत कारण की याच्यावर पासपोर्ट नंबर वगैरे सर्व आहे, त्यामुळेच मी दाखवत नाहीये. त्यानंतर आम्हाला असं वाटलं का आमचा पासपोर्ट होल्ड करतील ते, म्हणजे Visa वगैरे घेण्यासाठी पासपोर्ट घेतील ते, पण तसं त्यांनी काही केलं नाही. त्यांनी आम्हाला हा फॉर्म दिला, हा फॉर्म दिलेला आहे त्यांनी. त्यांनी सांगितलं सहा किंवा सात दिवसानंतर तुमचा Visa येईल आणि तुम्हाला तुमचा Visa आला आहे का नाही हे चेक करण्यासाठी हा पूर्ण फॉर्म फिल करायचा. हा पूर्ण फॉर्म फिल करून झाल्याच्या नंतर तुम्ही चेक करू शकता तुमचा ई Visa आलेला आहे का नाही. ई Visa आम्हाला मिळणार आहे. जेव्हा पण तुम्ही जाता टुरिस्ट Visaवर तर ई Visa मिळतो आणि तुम्ही तुमच्या Visaचा जो स्टेटस आहे ते सुद्धा चेक करू शकता. त्यांनी दिलेला आहे कोणत्या वेबसाईटवर जायचं, तुमचा Visa आला आहे का नाही चेक करायचं, तर हे सगळं त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे. आणि हा जो फॉर्म आहे एक्स्ट्राचा तो तुम्हाला दाखवते मी. आणि याच्यामध्ये कोरियन लँग्वेज आहे ॲक्च्युली बघा.
हां, आता कोरियन लँग्वेज बोलली तर आम्ही जाणार आहोत साऊथ कोरियाला आणि चार देश तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, पण फर्स्ट आमचं होतं विजाचं ते म्हणजे साऊथ कोरिया. आणि मला खूप इच्छा होती साऊथ कोरियाला जायची आणि ते तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं, मागच्या वर्षीच ठरलं होतं जायचं, पण मग खूप कमी दिवस होते त्यामुळे आमचं जाणं कॅन्सल झालं. पण यावेळेस पूर्ण सगळं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आणि बाकीच्या ज्या तीन कंट्रीज आहे तर त्याचासुद्धा आम्हाला विजाचं प्रोसेस करायची आहे. जपान राहिलं आहे आणि चायनासुद्धा राहिलेलं आहे. हाँगकाँगला स्पेशल अशी विजाची गरज पडत नाही, त्या त्याचा ऑनलाईन फॉर्म असतो तर तो तुम्हाला फिल करावा लागतो आणि इझिली तुम्हाला तो विजा मिळून जातो. पण मेन ज्या मोठ्या कंट्रीज आहे जपान आणि चायना, तर त्याचीसुद्धा आम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तर जपान आणि चायनाची जी एम्बेसी आहे ती आहे लक्झमबर्गमध्ये, तर त्याच्यासाठी आम्हाला स्पेशल असं खूप लांब ड्राईव्ह करून जावं लागणार नाहीये, जसं आज बेल्जियमला आम्हाला जावं लागलं. साऊथ कोरियाची पण एम्बेसी होणार आहे त्यांनी सांगितलं, पण आता कधी होईल माहिती नाहीये, म्हणून मग गेलो. पण एकदम असं रश वगैरे काहीच नव्हता, इझिली आमचं काम झालं आणि आम्ही खुश सुद्धा होतो का जो विचार आम्ही केला होता ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर थोडंफार मी तुम्हाला विजाबद्दल सांगितलेलं आहे आणि विजा प्रोसेसबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. आणि जसं जसं माझा पुढच्या गोष्टी करायच्या असतील, मग जपानचा विजा असो किंवा चायनाचा विजा असो, तर तुम्हाला त्या बाबतीत मी नक्की सांगेन. पण आत्ता फर्स्ट आम्ही कोरिया साऊथ कोरियाचा विजा करण्यासाठी गेलो होतो, म्हणून मग ज्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात किंवा प्रोसेस कशी असते तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्ही युरोपियन कंट्रीजमध्ये असाल आणि तुम्हाला जर असं अशा वेगवेगळ्या देशमध्ये म्हणजे युरोपच्या बाहेर जर फिरायचं असेल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला साऊथ कोरियाला जायचं असेल तर थोडक्यात अशी प्रोसेस असते. तुम्हाला थोडीफार माहिती मिळावी, म्हणजे कधी कधी आपल्याला समजत नाही अरे प्रोसेस कशी असते, पण कधी कधी आपण असं कोणा दुसऱ्यांचा असं व्हिडिओ बघतो तर आपल्याला खरंच हेल्प होते. तर त्यासाठी ही थोडीफार माहिती मी तुमच्यासाठी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.